आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज्यात पुन्हा मास्क सक्ती. कोरोना व्हायरसच्या नव्या व्हेरियंटने संपूर्ण देशसह राज्यात हातपाय पसरवायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात JN.1 व्हेरियंटचे आतापर्यंत 110 रुग्ण आढळून आले आहेत, तर गेल्या 24 तासात 2 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. चिंताजनक म्हणजे राज्यातील एकूण रुग्णांपैकी तब्बल 91 रुग्ण एकट्या पुणे जिल्ह्यातील आहेत. तसेच अमरावती जिल्ह्यात पुन्हा 5 नवीन कोरोना रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. असे सर्व रुग्ण अमरावती शहरातील आहेत. त्यांच्यावर जिल्हा व सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मास्कचा वापर सर्वांनी केला पाहिजे, आम्ही देखील मास्क घातला पाहिजे, असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना नमूद केले. जिल्ह्यात पुन्हा एकदा कोरोनाचा संसर्ग वाढू लागला आहे. महाराष्ट्र राज्यात देखील कोरोनाचे रुग्ण आढळू लागले आहेत. राज्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे. नागरिकांनी मास्कचा वापर करावा, गर्दी करू नये, असे आवाहन प्रशासन करीत आहे. दरम्यान मास्क वापरायला आम्ही अजून सुरुवात केली नाही, पण आम्ही पण वापरला पाहिजे, ते पण सत्य आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि इतर सगळे याबाबत निर्णय घेऊ, असेही अजितदादा यांनी स्पष्ट केले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.